ती शेवटचे पाच वर्ष तुम्हाला नक्की आईसारखी सांभाळेल, म्हणजे सांभाळेल, नक्की सांभाळेल. सुरुवातीचे पाच वर्ष तिला सांभाळा. या वयामध्ये झोप असते, या वयामध्ये आळस असतो, या वयामध्ये ज्ञान नसतं. आणि या वयात ज्या सासूला सुनेला सांभाळता आलं तिनं समजायचं मी सक्सेस आहे. सांभाळून घ्या. माझी विनंती आहे, नवीन सून घरात आली की तिला कधी सांडल्यावर, काही खराब केल्यावर कधीच बोलायचं नाही. सांडू द्या, खराब करू द्या, संसार तिचा आहे. लाखाचे बारा हजार केले तरी तिचे, बारा हजाराचे लाख केले तरी तिचे, विकून खाल्लं तरी आता तिचं आहे आणि कमवून खाल्लं तरी तिचं आहे, भीक मागून खाल्लं तरी ती तुझी तुमची जिम्मेदारी संपली, तुमचं काम संपलं. लग्न लावून देणं हे तुमचं काम होतं. दोन हाताचे चार हात केले, आता सुखाने त्यांचा संसार पाहायचा. जेवढं प्रेम मुलीवरती करतात तेवढंच प्रेम सुनावर करा. आता तुम्ही लय विचित्र, लेखन जावई जर भेटायला आले तर शेजारणीकडे पळत पळत जाते. पहा ना कशी लक्ष्मी नारायणाची जोडी शोभते, पहा कशी जोडी शोभते लक्ष्मी नारायण, पळत पळत शेजारणीकडे जाते. आणि एखाद्या दिवशी सून आणि लेक जाऊ द्या नागपूर शहरात फिरायला, गेली भवानी नवऱ्याला घेऊन, म्हणजे सून भवानी आणि लेक लक्ष्मी. ती नाही का तुला दुसऱ्या मजल्याने ढकलून द्यायची.
देती है दुआ दुआ, सबसे बड़ी है माँ, पगले सबसे बड़ी है माँ, ओ माँ सबसे बड़ी है माँ, ओ माँ सबसे बड़ी है माँ। आई वडील माझे थोर, काय सांगू त्याचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहीलस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर भात, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काटळे पास. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. हो नभेची चांदणी तू ग चंद्राची कोर, नभेची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य मी जगेन, आई देवापासी लीन, आई तुला सगळं मागेन. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार.
जीवनामधनं आई गेली की समजायचं सुखाचा समुद्र आटला, निस्वार्थ प्रेमाचा समुद्र आटला. म्हणून शास्त्र सांगतं, जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंतच माहेरी जायची मजा आहे, नंतर नाही बरं.
जी मजा माहेरी जायची आई आहे ती आई गेल्यानंतर नाही. ज्यावेळी आपल्या पाची मुलाचे धड पाहिले त्यावेळी अति दुःख झालं. अर्जुनाने विचार केला, या दुःखामध्ये हिचे प्राण जाऊ नये म्हणून वचन दिलं, देवी चिंता करू नको, ज्याने तुझ्या मुलाला मारले मी त्याला मारेन. पुराणामध्ये वर्णन आलं, अर्जुन रथामध्ये बसले, भगवान श्रीकृष्ण सारथ्य करू लागले. महाराज वेळ कमी आपल्याकडे. रथ अश्वत्थाम्याकडे गेला, रथामध्ये अश्वत्थाम्याला बांधून टाकलं, द्रौपदी समोर उभा केलं. याने तुझ्या पाच मुलाला मारलंय, सांग याला कुठला मृत्यूदंड देऊ? तू जर म्हटली तर याला उकळत्या तेलाच्या कढाईत तुकडे करून टाकतो, तू जर म्हणली तर पर्वतावरून ढकलून देतो, तू जर म्हटली तर याच्या शरीराचे तुकडे तुकडे करून कुत्र्याला खाऊ घालतो. सांग तू जो मृत्यूदंड म्हणशील तो मृत्यूदंड याला देतो. आणि मला त्याच वेळी या द्रौपदीची नजर त्या अश्वत्थाम्यावर पडली आणि अश्वत्थाम्याला पाहिल्याबरोबर महाराज मातृत्व भाव जागृत झाला आणि एकटक त्या अश्वत्थाम्याकडे पाहू लागले. अर्जुन लगबगीने आले, हात पकडला, द्रौपदी काय विचार करते, याने तुझ्या मुलाला मारले, सांग लवकर. मला डोळ्यातनं अश्रुधारा वाहू लागल्या, रडू लागले. ज्याने मारले तो डोळ्यासमोर आहे. अंतकरण वृत्ती बदलली आणि मुखातून शब्द निघाला, म्हणजे महाराजाला सोडून द्या. काय शब्द निघाला? सोडून द्या. अर्जुनाने हात पकडला, देवी याने तुझ्या पाच मुलाला झोपीमध्ये मारले, हा तुझ्या मुलाचा शत्रू आहे, हा तुझा शत्रू आहे, आणि आज तू तुझ्या डोळ्यासमोर त्याला पाहून माफ करा म्हणते. द्रौपदीच्या मुखातनं महाराज शब्द निघण्याचे झाले. द्रौपदी म्हणू लागली, महाराज मुलगा गेल्यानंतर काय पीडा होतात, काय वेदना होतात, काय दुःख होतंय ते मी माझ्या जीवनात अनुभवलंय, आणि जे दुःख मला झालंय ते दुःख याच्या आईला होऊ नये म्हणून सोडून द्या. मी ही एक आई आहे, माझे पाच मुलं गेले हे मला सहन झालं नाही. जर हिला मारलं, द्रोणाचार्य महाराज महाभारताच्या युद्धामध्ये मरण पावले, घरी याची आई एकटी आहे आणि जर तिचा एवढा मुलगा जरी गेला तर ती कोणाच्या आश्रयावर जगेल? मला तरी तुमचा आश्रय. माफ केलं, रडू लागले, आलिंगन दिलं. भावाने रक्षाबंधनाला किती मोठी साडी घेतली, किती मोठं गिफ्ट केलं, यापेक्षा साडी मागण्यापेक्षा, गिफ्ट मागण्यापेक्षा रक्षाबंधनाच्या दिवशी भावाकडे एवढंच एक मागणं मागायचं, दादा वहिनीला सोडून प्रत्येक स्त्रीला मला जसं बहीण म्हणून पाहतो तसं प्रत्येक स्त्रीकडे बहीण म्हणून पहा. तुमचं रक्षाबंधन महाराज काल परवा मालेगावमध्ये किती विचित्र घटना.
बरोबर लास्ट मध्ये ना? नाही, म्हणजे बाकीचे येणारे आहे ना त्यांना पाहिजे म्हणून.
चार वर्षाच्या मुलीने काय अपराध केला होता? घरामध्ये खेळणारी मुलगी महाराज, चार वर्षाची मुलगी, त्या नराधमाने महाराज उचलून अत्याचार केले आणि दगडाने ठेचून मारून टाकले. केवळ चार वर्षाची मुलगी. अशा नराधमाला शासनाने महाराज डायरेक्ट फाशी दिली पाहिजे. चार वर्षाच्या मुलीचा काय अपराध आहे महाराज? तिच्या बापाबरोबर त्याचं काहीतरी भांडण, बापाबरोबर भांडण होतं, मुलीनं काय केलं होतं? चार वर्षाच्या मुलीचा काय अपराध आहे? दिवसभर आईने वनवन शोधलं महाराज, आणि सायंकाळच्या वेळी कुठंतरी झाडामध्ये चार वर्षाच्या मुलीचं प्रेत मिळालं. किती अंतकरण दुखवलं असं महाराज. दोन चार दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पाहिला. त्या व्हिडिओत एक छोटी मुलगी रस्त्याने चालली आणि त्या सर्व रस्त्याने चाललेल्या त्या मुलीला सर्व कुत्रे असे संरक्षण जसे देतात तसं संरक्षण सगळे कुत्रे तिला रस्त्याच्या पार करतात, सुरक्षित रस्त्याच्या पलीकडे सोडतात. महाराज या भारतातल्या स्त्रीला कुत्र्यापासून प्राण्यापासून भीती नाही, म्हणले माणसापासून भीती आहे. किती विचित्र कार्य. ही स्त्री कुत्र्यापासून सुरक्षित आहे म्हणजे एवढ्या खालच्या लेवलचे आपले विचार जाते चार वर्षाच्या मुलीबरोबर. म्हणून मला वाटतं मुलीपेक्षा मुलाला जास्त बंधनं पाहिजे. मुलगी दहा मिनिट लेट झाली की आई चौकशी करते, कुठं होते, काय करत होते, काय वेळ झाला. मुलगा दिवसभर कुठं फिरतो आईला काही घेणं देणं नाही, फिरला तो काय जसा देवाला सोडलेला नंदी आहे. जेवढे बंधनं मुलीला आहेत त्यापेक्षा अधिक बंधनं मुलाला पाहिजेत. महाराज मुलगी कधीच आई वडिलाची इज्जत, जरा स्त्रीचं काय माहितीये का, थोडीशी ती मायाळू असते, तिचं अंतकरण लवकर पगळणार असतं. हे बावळट तिला म्हणतं मी तुझ्यासाठी जीव देईन, काही करत नसतं, त्याला म्हणा दे. हे जरा ब्लॅकमेल करतात बा, इमोशनल. हा तुझ्यासाठी हे करलन, तुझ्यासाठी ते करलन, तुझ्यासाठी तू नाही भेटली तर मी जगणारच नाही. हे सगळा चाबऱ्यापणा आहे. माझ्याकडे एक मुलगी आली, मला म्हणली महाराज माझ्या पाठीमागे एक मुलगा लागला. म्हणले किती वर्ष झाले? चार वर्ष झाले. म्हणले म्हणलं काय करतो? काय नाही म्हणले, मी ज्या घरामध्ये राहते त्या गल्लीत दिवसातले पाच सहा घंटे फिरत राहतो.
म्हणलं त्याच्या कमरात लात घालून दुसऱ्या बरोबर लग्न कर, त्याच्या कमरात लात घाल आणि दुसऱ्या बरोबर लग्न कर. का एवढं महाराज? तारुण्यातले त्याचे सहा सात घंटे जर कुत्र्यासारखे फिरणारे फिरण फिरण्यात जर जात असले तर तुला आयुष्यात तो तुझी इच्छा कधी पूर्ण करेल? तारुण्यात त्याचे सहा सात तास रोडवर फिरण्यात जाते, त्याच्याबरोबर लग्न करा. हे थोडस काहीतरी आमिष दाखवायतात, काहीतरी नाटकं करतात आणि स्त्री जरा लवकर हे होते. अंतकरण मृदू असतं स्त्रीचं, स्त्रीचं अंतकरण, माणसाचं अंतकरण कठोर असतं, स्त्रीचं मृदू, लवकर भावनिक होतात. अशा घटना ऐकल्यानंतर वाटतं का या भारतामध्ये गिजराज जटायूने माता सीतेचं रक्षण करण्याकरता स्वतःचे प्राण पणाला लावले. पक्षामध्ये सर्वात नीच पक्षी जर कोणता असेल तर म्हणले गिधाड. काय खातो? त्रेतायुगामध्ये त्या गिधराज जटायूने त्या सीतेच्या रक्षणाकरता आपले प्राण पणाला लावले. आणि या कलियुगामध्ये महाराज या गिधाडापासून आपल्या कन्याला, आपल्या परिवाराला सुरक्षित ठेवणं अति कठीण झालं. विचित्र घटना. आपण या पवित्र प्रांगणामधनं त्या कन्येकरता भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करू आणि भगवंत तिला सद्गती देवो एवढीच प्रार्थना करू शकतो. यापेक्षा दुसरं काय करू शकतो आपण? भगवान सूर्य म्हणतात, ऋषींनो, ज्यावेळी